अमृत अभियानाअंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत अमरावतीमधील पाणी पुरवठा योजनेसंदर्भातील कामांचा व सद्यस्थितीबाबतचा आमदार सुलभा खोडके यांनी आढावा घेतला. मालटेकडी स्थित महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयातील सभागृहात झालेल्या या बैठकीत अमरावती पाणी पुरवठा योजनेअंतर्गत सुरू असलेल्या नवीन जलवाहिनी जोडणी, नवीन भागातील जलकुंभाची निर्मिती तसेच जलव्यवस्थापनेच्या अन्य देखभाल व दुरुस्तीच्या कामांना गती देण्याची सूचना आमदार सुलभा खोडके यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रशासनाला केली आहे. बैठकीच्या सुरुवातीला आमदार सुलभा खोडके यांचे मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रादेशिक विभाग संतोष गव्हाणकर यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. बैठकीमध्ये सुरुवातीला आमदारांनी अमृत अभियानांतर्गत अमरावती पाणी पुरवठा योजनेच्या सद्यस्थितीबाबत विचारणा केली. त्यावर कार्यकारी अभियंता निवृत्ती रक्ताडे यांनी योजनेची सविस्तर माहिती दिली. अमृत योजना पुढील तीस वर्षाचे नियोजन करून सन दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंत योजना संकल्पित असून या योजनेअंतर्गत एकसष्ट दशलक्ष लिटर क्षमतेचे जलशुद्धीकरण केंद्र, पाण्याच्या अकरा उंच टाक्या व चारशे अडुसष्ट किलोमीटर लांबीची वितरण व्यवस्था नव्याने टाकणे तसेच नवीन भागातील नागरिकांसाठी बेचाळीस किलोमीटर पाईपलाईन नव्याने टाकणे अशी एकूण पाचशे दहा किलोमीटर लांबीची पाईपलाईन नव्याने टाकण्याचा समावेश असल्याचे सांगितले. यापैकी संबंधित कंत्राटदाराने चारशे बत्तीस किलोमीटर इतक्या लांबीचे पाईप्स अंथरले असून अजून एकोणऐंशी किलोमीटर लांबीचे पाईप्स अंथरणे बाकी असल्याबाबत देखील आमदार यांना अवगत करण्यात आले. परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सदर कामे अत्यंत संथ गतीने सुरू असल्याची बाबही आमदार यांच्या निदर्शनास आणून दिली. यावर आमदार सुलभा खोडके यांनी अमरावतीमधील अमृत योजनेच्या कामांना गती देऊन लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचना केली. शहरात अनेक भागातील अर्धवट कामांमुळे वाहतुकीची समस्या उद्भवली आहे, तर पाईपलाईनच्या लिकेजमुळे हजारो लिटर पाण्याचा अपव्यय होत असून याबाबतच्या अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रशासनाने सामाजिक बांधिलकीचे भान राखीत व आपली जबाबदारी ओळखून अमृत योजनेअंतर्गत नवीन पाईपलाईन जोडणी, जलकुंभ निर्मिती तसेच जलव्यवस्थापनेच्या अन्य देखभाल व दुरुस्तीच्या कामांची प्राधान्याने पूर्तता करण्याची सूचना सुद्धा आमदार यांच्या वतीने करण्यात आली. त्याचबरोबर अमृत अभियानातील अमरावती पाणी पुरवठा योजनेअंतर्गत नवीन पाईपलाईन सर्व नळ ग्राहकांचे कनेक्शन हे कंत्राटदाराकडूनच शिफ्ट करण्यात यावे, यासाठी ग्राहकांकडून शिफ्टिंग चार्जेसची मागणी करण्यात येऊ नये. तसेच शिफ्टिंगची कामे पूर्ण झाल्याशिवाय कंत्राटदारास आरे बिलाची अदायगी करण्यात येऊ नये अशी स्पष्ट सूचना आमदार यांच्या वतीने बैठकीदरम्यान करण्यात आली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके, मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रादेशिक विभाग अमरावती संतोष गव्हाणकर, अधीक्षक अभियंता विवेक सोळंके, भारती परब यांच्या समवेत माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके, माजी स्थायी समिती सभापती अविनाश मार्डीकर, नगरसेवक प्रशांत डवरे, अशोक हजारे, प्रमोद महल्ले, आनंद मिश्रा, संजय मडनकर, गणेश तंबोले, अफजल चौधरी, अफसर बेग, मोईन खान आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.